राष्ट्रीय नमुना चाचणी अहवाल दोन हजार बावीस तेवीस आणि तेंडुलकर समितीच्या आकडेवारीनुसार असं जाणवत आहे की महाराष्ट्रातील ग्रामीण भाग पिछाडीवरती जात आहे किंवा महाराष्ट्रातील गावे पिछाडीवरती त्या ठिकाणी गेलेली आहेत. गेल्या दशकात तुलनात्मक त्या ठिकाणी ग्रामीण भागात महाराष्ट्रातल्या पिछेहाट झालेली दिसत आहे. मग खरंच महाराष्ट्र गरीब होत चाललाय का, ते आपण आज पाहूयात. तेंडुलकर समितीच्या आकडेवारीनुसार दोन हजार अकरा बारा आणि दोन हजार बावीस तेवीस सालांतील ग्रामीण दारिद्र्य दर दिलेले आहेत. त्यामध्ये काही राज्यांची आपण त्या ठिकाणी तुलना करून पाहूयात. त्यामध्ये उत्तर प्रदेश हा दोन हजार अकरा बारा साली तीस पॉईंट चार टक्के एवढे दारिद्र्य होतं आणि आज त्याचं दारिद्र्य आठ पॉईंट तीन टक्के एवढं आहे. आणि महाराष्ट्राचं जर पाहिलं आपण तर महाराष्ट्राच त्या ठिकाणी अठ्ठावीस पॉईंट अठ्ठावीस टक्के होतं तर ते नऊ पॉईंट आठ टक्के राहिलेलं आहे. मध्य प्रदेशचं पस्तीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के होतं ते नऊ पॉईंट दोन टक्के आलेलं आहे. म्हणजे याच्यावरून असं समजतं महाराष्ट्र हा ग्रामीण दारिद्र्याबाबतीत कुठेतरी अग्रेसर होताना दिसत आहे. तेंडुलकर समितीच्या आकडेवारीनुसार भारताने ग्रामीण दारिद्र्याच्या बाबतीत लक्षणीय प्रगती केली आहे, मात्र काही राज्यांतून अजूनही दारिद्र्याचे प्रमाण त्या ठिकाणी अधिक दिसत आहे. त्यामध्ये मग महाराष्ट्र आहे, त्यानंतर मध्य प्रदेश आहे, ओडिशा आहे, त्यानंतर उत्तर प्रदेश आहे. पाच राज्यापैकी त्या ठिकाणी महाराष्ट्र पण येत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील गावे नेमकं पिछाडीवरती का गेली असावीत, त्याचे काही कारण आपण पाहूयात. ग्रामीण महाराष्ट्र देशाच्या बहुसंख्य राज्यांपेक्षा सदन समजला जातो, परंतु नुकत्याच आलेल्या राष्ट्रीय नमुना चाचणीच्या दोन हजार बावीस तेवीसच्या उपभोग खर्चाच्या अहवालाने या समजाला छेद दिलेला आहे किंवा त्या ठिकाणी दोन हजार बावीस तेवीस सालच्या उपभोग खर्चाच्या अहवालाने त्या ठिकाणी हा समज खोटा ठरवलेला आहे. ग्रामीण दारिद्र्याबाबत महाराष्ट्राचा क्रमांक आता पहिल्या पाच सर्वात गरीब राज्यामध्ये लागतोय. पहा, ग्रामीण दारिद्र्य जर पाहिलं आपण पूर्ण इंडियामध्ये तर महाराष्ट्राचा क्रमांक सर्वात गरीब पाच राज्यांपैकी येतोय. पहा, विश्वास ठेवायला हे अवघड जरी वाटत असेल तरी शासकीय आकडेवारीच्या किमान तीन स्वतंत्र अभ्यासांत हे स्पष्ट झालेले आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील ग्रामीण भागाची गेल्या दशकभरात तुलनात्मक त्या ठिकाणी पिछेहाट झालेली त्या ठिकाणी दिसत आहे. आकडेवारी कशीही उलटसुलट तपासून पाहिली तरीही हा निष्कर्ष बदलत नाहीये. पहा, त्यानंतर ग्रामीण महाराष्ट्रात गेल्या दशकात प्रत्यक्ष कार्यशक्ती इतर राज्यांच्या तुलनेत वाढली नाही हे स्पष्ट आहे. समृद्धी महामार्ग आणि इतर मेगा प्रकल्प, रस्ते उभारून सुद्धा ग्रामीण भागात प्रत्यक्ष कार्यशक्तीची वाढ झाली नाहीये. याचाच अर्थ या प्रकल्पांचे थेट लाभ स्थानिकांना त्या ठिकाणी मिळालेले नाहीत. पहा, या उलट ग्रामीण महाराष्ट्रात पायाभूत सुविधा जसे बाजारपेठा, बारामाही रस्ते, त्यानंतर रेशन दुकान, प्राथमिक आरोग्य केंद्रे, गावातील रस्त्यांवरील दिवे यांची अवस्था देखील वाईट आहे. गाव पातळीवर पायाभूत सुविधांचा निर्देशांक काढल्यावर त्यात महाराष्ट्राचा क्रमांक खालून विसावा येतोय पहा. त्यानंतर काही कारणं आहेत, ते कारणं आपण पाहूयात. त्यामध्ये सर्वात प्रथम कारण आहे शहरीकरण किंवा त्याला काय म्हणतो आपण, अर्बनायझेशन म्हणत असतो. मोठ्या प्रमाणावरती लोक शहरांकडे स्थलांतर करत आहेत, कारण तिथे रोजगार, शिक्षण, वैद्यकीय सुविधा अधिक चांगल्या मिळतात. परिणामी ग्रामीण भाग रिकामे होत चाललेत आणि त्या गावांची विकास प्रक्रिया त्या ठिकाणी थांबलेली आहे. सर्वजण शहराकडे धाव घेत आहेत, परंतु ग्रामीण भाग त्यामुळे रिकामा होत नाही आणि त्यामुळेच ग्रामीण भागास त्या ठिकाणी गावांची विकास प्रक्रिया थांबलेली आहे. त्यानंतर दुसरं आहे कृषी संकट, ॲग्रेरियन क्रायसिस. शेतकऱ्यांना उत्पन्न कमी मिळत आहे तर खर्च त्या ठिकाणी जास्त आहे. हवामानामध्ये बदल होत आहे, पाण्याची टंचाई, कर्जबाजारीपणा यामुळे अनेक शेतकरी त्या ठिकाणी हताश झालेले आहेत. परिणामी तरुण पिढी जी आहे ती शेतीकडे त्या ठिकाणी पाठ फिरवत आहे. तरुण पिढी शेती करायला तयार नाही आहे. त्यानंतर राजकीय दुर्लक्ष, पॉलिटिकल निग्लेक्ट. अनेक वेळा गावांचा विकास ही राजकारणासाठी केवळ एक निवडणुकीची घोषणा राहते. रस्ते, वीज, पाणी, आरोग्य या मूलभूत गरजावरती पुरेसा भर त्या ठिकाणी दिला जात नाही पहा. त्यानंतर शैक्षणिक आणि आरोग्य सुविधा अपुऱ्या, poor education and health services त्या ठिकाणी दिसत आहेत पहा. ग्रामीण भागात चांगल्या शाळा, महाविद्यालये आणि दवाखाने नसल्याने लोक शहराकडे त्या ठिकाणी धाव घेत आहेत. औद्योगिकरणाचा अभाव, lack of industrialisation in rural areas. ग्रामीण भागात उद्योगधंदे नाहीत किंवा ते असेल तरी पण ते फार कमी आहेत. त्यामुळे स्थानिक लोकांना नोकरीच्या संधी मिळत नाहीत आणि नोकरीच्या संधी न मिळाल्यामुळे लोक पुन्हा शहराकडे धाव घेताना दिसत आहेत. त्यानंतर स्थानिक नेतृत्वाचा त्यानंतर स्थानिक नेतृत्वाचा अभाव, lack of strong local leadership. गाव पातळीवर दीर्घदृष्टी असलेले नेतृत्व कमी दिसते. गाव पातळीवर त्या ठिकाणी लॉंग टर्म विजनवाले नेते त्या ठिकाणी कमी आहेत, नेतृत्व त्या ठिकाणी कमी दिसत आहे. त्यानंतर जे नेतृत्व आहे तेही बरेचदा राजकीय प्रभावाखाली असतात, त्यामुळे देखील त्या ठिकाणी विकास होताना दिसत नाही आपल्याला गाव पातळीवरती. स्थानिक लोकांमध्ये त्या ठिकाणी निष्क्रियता जाणवते पहा, लॅक ऑफ ग्रासरूट पार्टिसिपेशन. अनेकदा गावातील लोकांना त्यांच्या हक्काची आणि योजनांची माहितीच नसते, त्यामुळे ते विकास प्रक्रियेत त्या ठिकाणी सहभागी होत नाहीत. हे काही कारण आहेत ज्यामुळे महाराष्ट्रातील गावे गरीब होताना दिसत आहेत. त्यानंतर या आकडेवारीतून नेमका निष्कर्ष काय निघतो? दोन हजार अकरा बारा साली ग्रामीण भारतातील दारिद्र्याचे प्रमाण पंचवीस पॉईंट सात टक्के होते, तर महाराष्ट्रात चोवीस पॉईंट बावीस टक्के होते, म्हणजेच अखिल भारतीय पातळीपेक्षा थोडे कमी. पण दोन हजार बावीस तेवीस साली ही परिस्थिती बदललेली आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण दारिद्र्याचे प्रमाण देश पातळीवर दारिद्र्याच्या दोनशे सदतीस टक्के जास्त आहे. फक्त झारखंड, छत्तीसगड हीच राज्य आपल्यापेक्षा त्या ठिकाणी जास्त गरीब आहेत पहा. बिहार, उत्तर प्रदेश यांची परिस्थिती सुद्धा आपल्यापेक्षा त्या ठिकाणी चांगली आहे ग्रामीण भागातली.
कर्नाटकात दोन हजार अकरा बारा साली आपल्यापेक्षा किंचित अधिक दारिद्र्य होते, पण दोन हजार बावीस तेवीस साली त्यांचे दारिद्र्य दोन टक्क्यांनी खाली आले आहे. दक्षिणेतील सर्व राज्य आपल्यापेक्षा खूप त्या ठिकाणी पुढे आहेत. ग्रामीण महाराष्ट्र दारिद्र्याबाबतीत छत्तीसगड, झारखंडच्या रांगेत आहे, हे भूषणवाह नाहीये. शिवाय ही राज्य पूर्वीपासूनच गरीब होती. महाराष्ट्राची तुलनात्मक पिछेहाट गेल्या दशकात झाली आहे, हेही महत्त्वाचं. आकडेवारी कशी उलटसुलट तपासून पाहिली तरी हा निष्कर्ष त्या ठिकाणी बदलत नाहीये. पहा, मग आता नेमकं दारिद्र्य रेषेखाली कुटुंबाचं प्रमाण काय आहे किंवा का गरीब त्या ठिकाणी म्हणलं जात आहे ते पाहूयात. भारतातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे प्रमाण एन एस एस ओने राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संस्था सादर केलेल्या उपभोग खर्चाच्या अहवालानुसार ठरवले जाते. त्यासाठी प्रथम दारिद्र्य रेषा निश्चित केली जाते आणि त्यानुसार किती टक्के व्यक्ती रेषेखाली आहेत हे ठरवलं जातं. आपल्या देशातील शेवटची दारिद्र्य रेषा प्राध्यापक सुरेश तेंडुलकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीने नऊ दोन हजार नऊ दहा साली ठरवली होती. दोन हजार अकरा बारा साली ही ग्रामीण महाराष्ट्रासाठी ही दारिद्र्य रेषा दरमाही दरडोई नऊशे सदुसष्ट रुपये निश्चित करण्यात आली होती. म्हणजेच साधारण रोजचे तीस रुपये प्रत्येक माणसाच्या दरडोई किंवा पर कॅपिटा इन्कम त्या ठिकाणी आपण म्हणत असतोय. तसेच इतर राज्यांसाठी सुद्धा ठरवण्यात आली होती. तेंडुलकर समितीने निश्चित केलेली दारिद्र्य रेषा ही भारत सरकारची अधिकृत मानता येईल अशी दारिद्र्य रेषा होती. त्या रेषेवर टीका झाली. बहुतेकांचा सूर ही रेषा फारच कमी उत्पन्नाची आहे असा होता. त्यानंतर रंगराजन समिती नेमली गेली. रंगराजन समितीने ही रेषा थोडी वाढवली. या समितीने ग्रामीण भागात किमान दोन हजार एकशे पंचावन्न उष्मांक आणि कपडे, घर भाडे, प्रवास आणि शिक्षण यावर किमान आवश्यक खर्च यावरती नवीन दारिद्र्य रेषा बेतली. त्यामुळे ग्रामीण महाराष्ट्राची दारिद्र्य रेषा एक हजार अठ्ठ्याहत्तर रुपये एवढी उंचावली. रंगराजन समितीचा अहवाल दोन हजार चौदा साली आला. नवीन सरकारने तो अहवाल स्वीकारला नाही, म्हणून तेंडुलकर समितीने निश्चित केलेली दारिद्र्य दारिद्र्य रेषाच शेवटची अधिकृत त्या ठिकाणी ठरवली गेली. आणि त्यानंतर सरकारचा दारिद्र्याविषयीचा अधिकृत दृष्टिकोन त्या ठिकाणी बदललेला आहे. पहा, किमान पोषण मूल्य मिळवण्याची क्षमता आणि शिक्षण, आरोग्य यावरती किमान खर्च करण्याची क्षमता यावरून दारिद्र्य दारिद्र्याचे प्रमाण त्या ठिकाणी ठरवणे बंद झाले. आता बहुआयामी दारिद्र्य म्हणजेच किमान निवारा, पिण्याच्या पाण्याची सोय, कुपोषण, माता मृत्यू, बँकेत खाते असणे वगैरे या विविध निष्कर्ष वापरून त्या ठिकाणी दारिद्र्य ठरवले जात आहे. मग यामध्ये काय उपाययोजना नेमकं करता येतील, वे फॉरवर्ड काय आहेत? आपण पाहिलं की महाराष्ट्र गरीब तर होत आहे, परंतु नेमकं यामागं आपल्याला करता काय येईल, सरकारने काय केलं पाहिजे, यातील काही वे फॉरवर्ड किंवा पुढील मार्ग आपण सोल्युशन्स पाहूयात. यामध्ये समग्र ग्रामीण विकास योजना म्हणजेच कॉम्प्रिहेन्सिव्ह रुरल डेव्हलपमेंट, गावांसाठी स्वतंत्र आणि दीर्घकालीन विकास योजना तयार करणे त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. शेती, पाणी, शिक्षण, आरोग्य, रस्ते व सर्व क्षेत्रांचा समावेश असलेली एकत्रित योजना त्या ठिकाणी राबवली पाहिजे.
त्यानंतर कृषी क्षेत्राला बळकटी दिली पाहिजे, स्ट्रेंथनिंग ॲग्रिकल्चरल. त्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचे योग्य व्यवस्थापन, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन, शेतमालाला हमीभाव आणि थेट बाजारपेठ मिळवून देणे त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यानंतर ग्रामोद्योग आणि स्थानिक रोजगार निर्मिती, प्रमोशन ऑफ रुरल इंडस्ट्रीज, हस्तकला, अन्न प्रक्रिया, कुटीर उद्योग यांना प्रोत्साहन त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. गावागावात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग त्या ठिकाणी उभे करणं गरजेचं आहे पहा. त्यानंतर शैक्षणिक व आरोग्य सुविधा सुधारणे, Improving education and health care. गाव पातळीवरती दर्जेदार शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र स्थापन करणे, डिजिटल शिक्षण आणि टेलिमेडिसिनचा वापर प्रभावी करणे त्या ठिकाणी सुधारलं पाहिजे. त्यानंतर स्थलांतर रोखण्यासाठी विशेष धोरण, मायग्रेशन मॅनेजमेंट पॉलिसी त्या ठिकाणी आणली पाहिजे. गावातच रोजगार, सुविधा आणि सामाजिक सुरक्षितता उपलब्ध करून दिल्यास लोक शहरांकडे स्थलांतर करणार नाहीत. त्यानंतर सशक्त स्थानिक स्वराज्य संस्था, एम्पॉवरिंग लोकल सेल्फ गव्हर्नमेंट. ग्रामपंचायतींना अधिक अधिकार त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी अधिक निधी देणं गरजेचं आहे. स्थानिक लोकांचा निर्णय प्रक्रियेत सहभाग त्या ठिकाणी वाढवणं गरजेचं आहे. त्यानंतर युवा शक्तीचा उपयोग, ग्रामीण युवकांसाठी स्किल डेव्हलपमेंट, स्टार्टअप्स, स्वयंरोजगार यासारख्या संधी त्या ठिकाणी निर्माण करणं उपयोगी ठरू शकतंय. जनजागृती आणि सहभाग, अवेअरनेस अँड पार्टिसिपेशन. योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणे, लोकसहभागातून योजना राबवल्यास पारदर्शकता आणि परिणामकारकता वाढते. हे सर्व आपण त्या ठिकाणी केल्यानंतर काहीतरी ग्रामीण भागात इम्प्रूव्हमेंट होईल अशी आशा आहे.